एखाद्याला पाठबळ दिलं तर खासदार साहेब त्या पाठबळामध्येही खूप मोठं सामर्थ्य असतं. पण चुकून जर आमच्या गुरुजीनं एखाद्याला शाप दिला तर शंकरांना दिलेल्या शापाला उत्शाप आहे, पण गुरुजींना दिलेल्या शापाला उत्शाप नाही. म्हणून शहाणा अधिकारी आणि शहाणा लोकप्रतिनिधी गुरुजीच्या नादाला लागत नाही. आणि आम्ही भाग घेत नाही राजकारणात, पण आमचा गुरुजी एवढा सामर्थ्यवान आहे की बायकोपासून नवऱ्याचं मत कवाशी नेलं हे बायकोला सुद्धा कळत नाही. जीव बारकाय, आम्ही या भानगडीत खासदार साहेब कधी पडत नाही आणि आम्हाला तिची आवश्यकताही नाही. फक्त तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतो. वेळ खूप झालाय, मला वाटतं याच्यापेक्षा बँकेचा हे शताब्दीचा कार्यक्रम आहे. बँकिंगमधलं माझं नॉलेज खूप कमी आहे, मायनर झिरो आहे असं म्हटलं तरी चालेल. तरी परंतु राज्यातल्या अनेक शिक्षक बँका उदयराव शिंदे आणि sambhajiraoThorat चालू आमचे नवे लोक करतायत हे बघून आम्हाला आनंद आहे. आणि एकदा नव्या पिढीकडे सोपवल्यावर त्याच्यामध्ये ढवळाढवळ करायला, नाक खुपसायला संभाजीराव थोरात, उदयराव शिंदे जात नाही. सातारचे संचालक चेअरमन, व्हाईस चेअरमन आहेत किरण यादव, तुम्ही सांगाल संभाजीराव थोरात नाक खुपसाय येतो का? आणि नाक खुपसायला माझं नाक इतकं लांबडं नाही हे बी ध्यानात घ्या. तर खूप वेळ झाला.